महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या सर्व जिल्हा परिषद अध्यक्षांचे माजी अध्यक्ष आणि जिल्हा परिषदेचे सदस्य आणि ज्यांची ओळख खरं म्हणलं तर आदिवासी वादळ या नावाने आहे, परंतु ही ओळख आदिवासी वादळ या नावाने असणे इथपर्यंतच थांबणं गरजेचं नाही लांडे साहेब. या ठिकाणी खरं म्हणलं ते जुन्नरचं वादळ म्हणायला पाहिजे, कारण संपूर्ण जुन्नर तालुक्यामधून जर आपल्याला सर्वांची साथ प्रतिसाद मिळत असेल तर फक्त आपण एका समाजाचे नसून संपूर्ण जुन्नर तालुक्याचे वादळ म्हणून आपली ओळख निश्चितपणे भविष्यकाळात झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी लांडे साहेबांबद्दल काय सांगायचं, लांडे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित असलेले व्यासपीठावरील सारे मंडळी, या ठिकाणी सारेच मंडळी उपस्थित, सगळ्यांचं नाव घेण्यामध्ये मुंडे साहेब आहेत, आमचे सीताराम शेठ खिलारे आणि आमच्या समेत आलेले ढोबळे सर, खरं लांडे साहेबांवर प्रेम असणारे आमचे ढोबळे सर पण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपण सन्माननीय व्यासपीठ म्हणूया. या ठिकाणी लांडे साहेबांचा वाढदिवस करत असताना मी प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळं आकर्षण असतं म्हणून प्रत्येक वेळेचा काहीतरी आकर्षण वेगळं असतं म्हणून मागच्या वेळेला वाढदिवसाला आम्ही आलो त्यावेळेला या ठिकाणी एकशे एक केक कापून लांडे साहेबांचा वाढदिवस साजरा केला. परंतु ह्या वेळेला लांडे साहेबांनी या ठिकाणी भावी आमदार म्हणून त्या ठिकाणी समोर आपल्याला केकवर दिसते. निश्चितपणे भावी आमदार म्हणून त्यांचा वाढदिवस आपण सारे मंडळी साजरे करीत आहोत, परंतु हा साजरा करीत असताना आपण सर्वांनी आणि आपले सर्वांचे लाडके, खरं म्हणलं तर अडीअडचणीच्या काळामध्ये धावून जाणारा माणूस, एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला, एखादा आजारी पडलं, एखाद्याला सर्पदंश झाला तर फोन जर लांडे साहेबांना समजलं असेल त्या स्थितीत असेल त्या वेळेला आणि चोवीस तास उपलब्ध असणारं नेतृत्व म्हणलं तर लांडे साहेब आपल्याला काही वावगं होणार नाही. आता यानंतर माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, लांडे साहेबांना आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना भावी आमदार म्हणतात. माझी एक इच्छा आहे, लांडे साहेबांनी मला वाटतं माझ्या अगोदर वक्त्यांनी मी व्यासपीठावर येत असताना एकाने सांगितलं लांडे साहेब आपल्याला तिकीट मिळो अथवा न मिळो, पण लांडे साहेब आपल्याला तिकीट मिळो अथवा न मिळो, परंतु उभं राहायचं आपण किंवा आमदारकी लढवायचं ठरलं यात माघार घेऊ नका अशी आपल्याला विनंती आणि शुभेच्छा देतो. कारण भविष्यामध्ये जो थांबला तो संपला, आपण पुढे चालत राहिलं पाहिजे. त्याप्रमाणे आपल्याला लाख लाख शुभेच्छा देतो. या ठिकाणी आमचे सारे पत्रकार मित्र उपस्थित आहेत, ते सुद्धा आमच्या लांडे साहेबांना अतिशय प्रेम करत आहेत. या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देत असताना आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि आशाताई बुचके भारतीय जनता पार्टीच्या नेत्या, त्या आज पुण्याला गेलेल्या आहेत. लांडे साहेबांना फोन आला, त्यांनी मला सांगितलं की लांडे साहेबांच्या वाढदिवसाला मला यायला अपेक्षितच होतं, परंतु पुण्याला गेल्यामुळं मी काय येऊ शकत नाही वेळेत, त्यांना शुभेच्छा फोनवर देणार आहे. परंतु त्यांनी सांगितलं का तुम्ही जा आणि लांडे साहेबांच्या मनात ज्या ज्या इच्छा असतील त्या त्या पूर्ण हो, अशा आशाताईंच्या वतीने सुद्धा मी आपल्याला लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी maharashtra janbhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.